नमस्कार मंडळी, तर आजची भाजी ही अगदी आगळी वेगळी अशी आहे. तुम्ही ही भाजी कधी ट्रायही केलेली नसेल तर या भाजीचं नावच इतकं छान आहे की तुम्ही भाजीचं नाव ऐकल्या ऐकल्या ही भाजी नक्की ट्राय करणार. तर आजच्या भाजीचं नाव आहे फौजदारी डाळ. तर नावासारखीच ही अगदी टेस्टी आणि अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आजची ही भाजी घरात कुठलाही भाजीपाला नसेल तरीही आपण करू शकतो. ऐन वेळेवर आपल्याला भरपूर वेळेस टेन्शन येतं की दुपारी कोणती रस्सा भाजी बनवू, तर ही रस्सा भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकतात. तर सगळ्यात आधी मी साहित्य दाखवते. तर इथे आता पाच प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. दोन चमचे मसूर डाळ, दोन चमचे तूर डाळ, दोन चमचे चणा डाळ, दोन चमचे मुगाची डाळ आणि दोन चमचे काळी उडदाची डाळ घेतली आहे. सालसकट डाळ घ्यायची आहे. तर अगदी अप्रतिम आणि टेस्टी अशी ही रस्सा भाजी तयार होते. त्यानंतर एका मोठ्या वाटीत या सर्व डाळी एकत्र करून टाकून घ्यायच्या आहेत आणि तीन ते चार पाण्याने या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या, जेणेकरून डाळींना लागलेली पावडर वगैरे जी असते ती अगदी व्यवस्थित अशी निघून जाईल. तर इथे मी तीन ते चार पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. त्यानंतर परत त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही डाळ अगदी व्यवस्थित पाण्यातून काढून कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक ते दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर सर्व डाळी टाकून पाणी टाकून घेतलं आहे मी. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे डाळींना टेस्ट छान येते. आणि एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि इथे आता कुकर गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची आहे. कुकर बंद करून मीडियम फ्लेमवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये सर्व डाळी अगदी छान अशा शिजतात. तोपर्यंत एका साईडला आता कढईत दोन मोठ्या आकाराचे कांदे मी उभे कापून घेतले आहेत आणि ते टाकून घेतले आणि हे कांदे अगदी छान रंग चेंज होईपर्यंत परतून घेतले आहेत. तर इथे आता डिशमध्ये मी परतून घेतलेला कांदा काढून घेतला आहे. अगदी छान रंग चेंज होईपर्यंत मी कांदा भाजून घेतला आहे. तर एका डिशमध्ये आता काढून घेतला आहे. अगदी झटपट तयार होणारं हे वाटण आहे. त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, तोही कढईत टाकून छान असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, खोबऱ्याचा किस भाजायला खूप वेळ नाही लागत, अगदी पटकन भाजला जातो. तर इथे भाजलेला खोबऱ्याचा किसही काढून घेतला आहे मी. त्यानंतर आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. थोडेसे आल्याचे तुकडे बारीक करून टाकून घ्यायचे, यामुळे भाजीला टेस्ट छान येते. आणि आता हे सर्व साहित्य थोडं थोडं पाणी टाकून वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला कढई तापायला ठेवून त्यामध्ये दीड ते दोन पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं अगदी व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे, यामुळे भाजीला टेस्ट छान येते.
आणि जिरं तडतडलं की इथे आता तयार करून घेतलेलं वाटण मी टाकून घेतलं आहे आणि हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत एका साईडला कुकरही आपोआप गार झाला आहे आणि त्यानंतर मी उघडून घेतला आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात सर्व डाळी अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. शक्यतो चण्याची डाळ, उडदाची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ शिजायला खूप काही वेळ नाही लागत, दोन शिट्ट्यांमध्ये अगदी आरामात शिजतात आणि खूप जास्तही नाही शिजवायच्या आपल्याला, इतपतच शिजवायच्या आहेत. तर इथे आता वाटणही अगदी छान तेल सुटेपर्यंत परतून झालं आहे. वाटण करतानाही पाण्याचा थोडा वापर करायचा जेणेकरून ते पटकन परतलं जातं. आणि इथे आता दीड चमचा लाल तिखट, दीड चमचा काळा मसाला आणि पाव चमचा हळद घेतली आहे, ती टाकून घेतली आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे, मसाले जळायला नको त्यासाठी. तर व्यवस्थित मिक्स झालं की इथे आता यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. डाळी शिजवतानाही मी मिठाचा वापर केला आहे म्हणून अंदाजानेच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून हे वाटण परत तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता शिजवून घेतलेल्या डाळी टाकून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे आता तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळसर पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही एक ते दीड ग्लास पाणी टाकू शकतात. तर इथे मी एक ग्लासभर गरम पाणी टाकून घेतलं आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करा जेणेकरून भाजी लगेच उकळायला सुरुवात होईल. तर ही भाजी आता पाच ते सात मिनिट अगदी छान अशी उकळून घ्यायची आहे. डाळी ऑलरेडी शिजलेल्याच असल्यामुळे फक्त भाजी छान उकळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी छान चमचमीत आणि झणझणीत अशी फौजदारी डाळ तयार झाली आहे. तर नावाप्रमाणेच या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.